जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून स्वारगेट आगार प्रकरणी झालेल्या कारवाईत चोर सोडून संन्याशाला फाशी. राज्य परिवहन पुणे विभाग स्वारगेट आगारातील कामगारांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अर्चना वासनकर कामगारावरून शिरजोर अशी कामगार वर्तुळात कुजबूज सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री नामदार प्रताप सरनाईक यांनी राज्य परिवहन यावेळी त्यांनी पुणे आगार व्यवस्थापक आणि कर्मचारी यांच्या कामाचा आढावा घेतला. या प्रसंगी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या ज्यांच्याबाबत अनेक तक्रारी परिवहन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि स्वारगेट पोलीस स्टेशनला करण्यात आल्या आहेत, अशा श्रीमती अर्चना वासनकर या महिला वाहकाने नामदार प्रताप सरनाईक मीडियाच्या प्रश्नांची उत्तरं देत असताना परिवहन मंत्री वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलत असताना अचानक पुढे येऊन आपल्या मोबाईलमध्ये आगाराच्या सार्वजनिक ठिकाणी न झोपता विश्रांतीगृहात महिला वाहक श्रीमती रेखा सचिन चाकणे सायकर हे या विश्रांती घेत असतानाचा व्हिडिओ दाखवला. यामुळे पुणे आगार कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली असून एक कर्तव्यदक्ष महिला अधिकारी म्हणून आगार व्यवस्थापक श्रीमती पाटील यांचे तसेच 16 वर्षात एकही नियमांचे उल्लंघन न करता प्रामाणिकपणाने राज्य परिवहन स्वारगेट आगारात सेवा बजावणाऱ्या रेखा सचिन चाकणे सायकर यांची चांगली प्रतिमा प्रवासी आणि आगार कर्मचाऱ्यांमध्ये आता मलिन केली आहे. श्रीमती अर्चना वासनकर या भांडकुदळ आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या महिला वाहक म्हणून स्वारगेट आगार कर्मचाऱ्यांमध्ये ओळखल्या जातात. या अगोदरही यांनी महिला वाहक रेखा सायकर यांचा संसार उद्ध्वस्त होण्यासाठी तसेच त्यांना स्वारगेट आगारामध्ये काम करणे अशक्य व्हावे यासाठीही आणि त्यांनी नोकरीही सोडावी या कुटील हेतूने पातळी सोडून त्रास दिला आहे. ही वस्तुस्थिती आहे असे मत सायकर यांनी व्यक्त केले आहे. महाराष्ट्र शासन कामगार कायद्यानुसार नैसर्गिक नियमानुसार मासिक धर्म सुरू असताना महिला कामगार कर्मचाऱ्यांनी आपल्या कामाच्या बाबतीत ठिकाणी वरिष्ठांची परवानगी घेऊन प्रकृती ठीक नसताना विश्रांती घेणे हे नियमाला धरून आहे. असे असताना आगाराच्या विश्रांतीगृहात आजारी असलेल्या रेखा चाकणे यांची विश्रांती घेत असताना शूटिंग करणे व शूटिंग व्हायरल करणे, मंत्र्यांना दाखविणे, प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सामाजिक बदनामी करणे या प्रकारचा गंभीर खोडसाळपणा केल्याने स्वारगेट बस आगाराच्या दोन महिला कर्मचारी आणि अधिकारी यांचे करिअर आणि जीवन उद्ध्वस्त होण्याची वेळ आली आहे. अर्चना वासनकर यांनी महिला वाहक रेखा चाकणे यांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्यासाठी त्यांच्या संसारात ढवळाढवळ केली. खोटे मेसेज फेसबुक खात्यावरून त्यांच्या पतीजवळ व्हायरल केले. रेखा चाकणे यांच्या चरित्रावर शिंतोडे उडवत संसार उद्ध्वस्त केला, आत्महत्येला प्रवृत्त केले ही वस्तुस्थिती आहे.
असते खूप सगळे माणसं कसे असतात, तरी पण मी ते करते, माझा प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि मॅडम त्याच्यामध्ये काहीच नाहीये की 4-5 जणी फिक्स करतात वगैरे असं ती बोलली ना त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. आणि मी झोपले, मी त्याच्यामध्ये लिहिलंय काय त्रास होत होता वगैरे, मला तो अर्ज आहे, मला त्रास होत होता म्हणून मी मॅडमला सांगून मी ऑप्शनल म्हणून काम करत होते. ॲक्च्युली माझी ड्युटी 9:30.
तुम्ही चांगले का?
हां, रेखा सायकर आणि चाकणे माझं मिस्टरांचं नाव आहे, आडनाव आहे तिकडचं.
हा, मग बोला.
हा, 9:30च्या पुढे ड्युटी चालू झाली. मी माझ्या ज्या 4 कंडक्टर असतात ना दुपार शिफ्टला, त्यांचं का त्या तिथं होत्या, अवेलेबल होत्या. मॅडमला सांगून मी तिथं रेस्ट करत होते, कारण की मला पिरियड्स आले होते, म्हणून मी तिथं थोडा वेळ विश्रांतीसाठी झोपले. 4 सेकंदाचा तिने तो व्हिडिओ काढलाय आणि तो खूप जणांना दाखवलाय सर. आणि परत ते तेवढं सगळं करून पण माझी नियमानुसार सेवा ज्येष्ठतेनुसारच मी ती ड्युटी करते. असं नाही की कोणाचे माझ्यावर हे आहे किंवा वशिला वगैरे लावून मी ती ड्युटी करते. याच्या अगोदर 8 वर्ष मी लाईनवर ड्युटी केली. माझे छोटे छोटे मुलं असताना तेव्हा आमचा नंबर बुकिंगमध्ये टाकलेला नव्हताच. सेवा ज्येष्ठतेनुसारच माझा नंबर पडलेला आहे आणि सगळ्या ज्या ड्युट्या करतात मुली त्या सेवा ज्येष्ठतेनुसारच करतात. असं नाही की कोणाला फिक्स ड्युट्या दिल्यात किंवा काय केलेलं आहे. मला फक्त एवढंच बोलायचं की मी त्यावेळेस मी पण बोलू शकत होते, पण मला माझ्या ST महामंडळाची प्रतिमा मीडियासमोर अशी घरातलं आपल्या मला चव्हाट्यावर आणायचं नव्हतं सर.
ठीक आहे, ते बघू.
ह्याची मी अगोदर कंप्लेंट पोलीस स्टेशनवर पण केलेली आहे.
सर, आणखीन एक आहे फक्त, आणखीन एक
तुम्ही माझं ते वाचलेलं नाहीये सर.
काय
एक एक एकच फक्त.
त्याच्यामध्ये बघा, माझं कौटुंबिक जीवन जे आहे ना ते पूर्ण स्पॉईल केलेलं आहे.
ते आम्ही मला कसं आहे ते मी वाचून घेईन. असं 10 लोकांच्या समोर हे नाही, तुम्हाला मी काळजी करू नका.
सर, मी नाशिकला नाशिकला जी नियंत्रण समिती चालू झालेली सर,
आणि सर सर ऐका ना, एक विनंती आहे. मी जी ड्युटी करते आता माझी काही त्याच्यामध्ये चूक नसताना माझी ड्युटी हलवण्यात आलेली आहे.
ते बघा, विचार होतो.
Please sir.
तर त्याच्यामध्ये माझं जे माझं हे व्हायचं
एक गोष्ट परत एकदा सांगतो, परत एकदा सांगतो, त्या महिलेने केलेल्या तक्रारीचा आणि बाकी तुमच्या त्यांचा ट्रान्सफरचा आणि तुमचा काही संबंध नाही.
नाही सर, नाही नाही, त्यांचं काय नाहीये.
माझा विषय तुमचं काहीच नाही.
नाही नाही,
ते असे प्रकरणं प्रत्येक डिपार्टमेंटला किंवा प्रत्येक डेपोमध्ये काही ना काही होत राहतात.
हो पण मग
एकमेकांच्या तुमच्या असलेल्या वादामुळे.
हो.
त्यामुळे नामदार प्रताप सरनाईक आणि महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे अध्यक्ष, वरिष्ठ अधिकारी यांची भेट घेऊन श्रीमती रेखा चाकणे सायकर यांनी सविस्तर लेखी तक्रार दाखल करून कैफियत मांडली असून मंत्री महोदय यांनी वासनकर यांची खातेनिहाय चौकशी करून अहवाल सादर करण्याचे लेखी निर्देश दिले आहेत. आगार व्यवस्थापक श्रीमती पाटील मॅडम तसेच कर्तव्यदक्ष अशा महिला व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इतर कर्मचाऱ्यांना काम करणे अशक्य व्हावे याकरिता सतत प्रयत्न करणाऱ्या श्रीमती अर्चना वासनकर यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी, राज्य परिवहन मंडळाकडून त्यांची हकालपट्टी करावी, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी सर्व संतप्त चाकणे सायकर यांनी केलेली आहे. जनता न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, मंत्रालय, मुंबई.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.